मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागील अनेक महिन्यांपासूनच्या लढ्यानंतर राज्यातील महायुतीच्या सरकारने राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावत मराठा समाजाला आरक्षण दिले. तब्बल 10% स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला दिले. सरकारने 10% आरक्षण दिले असले तरी या आरक्षणाला कोर्टात चॅलेंज होणार आहे. शिवाय सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक राज्यासाठी घालून दिलेली आरक्षणाची मर्यादाही या आरक्षणामुळे ओलांडली आहे. तर पाहूयात राज्यात कोणत्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण आहे आणि मराठा समाजाला 10% आरक्षण मिळाल्यानंतर महाराष्ट्रातील आरक्षण किती टक्क्यांपर्यंत पोहोचलंय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राज्य विधिमंडळाने मंगळवारी झालेल्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर केले. या विधेयकानुसार मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण मिळणार आहे. पण या विधेयकामुळे राज्यातील मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असला तरी या आरक्षणामुळे सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक राज्यासाठी घालून दिलेली 50% मर्यादा ओलांडली गेली आहे. राज्यातील एकूण आरक्षणाचा आकडा आता 72% पोहोचलाय. त्यामुळे मराठा समाजाला मिळालेले आरक्षण कायदेशीर कसोटीवर टिकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात मराठा समाजाला आरक्षण देण्यात आले होते, तेव्हा ते उच्च न्यायालयात टिकले होते, परंतु सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षणाचा कायदा रद्द झाला होता. राज्यातील आरक्षणाचा एकत्रित आकडा 52% इतका होता. त्यामध्ये आता 10% मराठा आरक्षणाची भर पडली आहे. त्यामुळे राज्यातील आरक्षण 62% पोहोचलंय. यामध्ये केंद्र सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी लागू केलेला 10% आरक्षणाचा समावेश केल्यास आरक्षणाची टक्केवारी 72% पोहोचते. आता पाहूयात राज्यात कोणत्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण आहे. इतर मागासवर्ग OBC 19%, अनुसूचित जाती SC 13%, अनुसूचित जमाती ST 7%, विशेष मागासवर्ग SBC 2.0%, भटक्या जमाती NT अ 3.0%, भटक्या जमाती NT ब 2.5%, भटक्या जमाती धनगर क 3.5%, भटक्या जमाती वंजारी ड 2.0%, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 10%, मराठा समाजासाठी स्वतंत्र 10%, असे एकूण 72% सध्याचे महाराष्ट्रातील आरक्षण आहे. आता बघूया सरकारने दिलेलं मराठा आरक्षण कोणाला मिळणार. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात मराठा समाजाची लोकसंख्या 28% इतकी असल्याचे नमूद करण्यात आले होते. यापैकी कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. तसेच वार्षिक उत्पन्न अधिक असलेल्या म्हणजेच क्रिमिलेयर मराठा बांधवांनाही या आरक्षणातून वगळण्यात आले. तुम्हाला या आरक्षणाबाबत काय वाटतं आणि हे आरक्षण कोर्टात टिकेल का, या संदर्भात आपली मतं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.